संभाजी आरमारच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं पालखी मिरवणूक काढण्यात येणार असून यासाठी जय्यत तयारी केली जात आहे. दांडपट्टा चालवण्याचा सराव जोरात सुरू असून या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येनं शिवप्रेमींनी सहभागी होण्याचं आवाहन संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी केलं.
भगवानचा जय जयकार करणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी लाखो लोक या शिवजयंतीमध्ये शिवजयंती साजरी करत असतात. पण संभाजी आरमारचं वेगळंपण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना महाराष्ट्राचे पारंपरिक वाद्य असू द्या, हलगे असू द्या, बँजो असू द्या, पारंपरिक आपले शिवकालीन मर्दानी खेळ असू द्या आणि शिवगीतांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीचा पालखी सोहळा आपण साजरा करत आहोत. तर मी सोलापुरातल्या माझ्या माता बहिणींना असू द्या, माझ्या युवकांना असू द्या, तमाम शिवप्रेमींना मी आवाहन करतो, 19 फेब्रुवारी दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी रंगभवन इथून निघणाऱ्या या भव्य पालखी सोहळ्यामध्ये तुम्ही सामील व्हा. या ऐतिहासिक अशा मोठ्या शाही पालखीचं तुम्ही त्या शाही पालखीमध्ये सामील होऊन त्याचे तुम्ही साक्षीदार व्हा असं मी आवाहन सर्वांना करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी या शाही पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना द्यावी.
संभाजी आरमार आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त येत्या जयंतीला छत्रपती शिवाजी रंगभवन चौकातून शिवाजी चौक येथे भव्य पालखी, शाही पालखी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने शाही पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा आणि भारताचे संविधान हे ठेवले जाणार आहे. या रॅलीमध्ये शेकडो शिवशंभूप्रेमी सामील होणार आहेत. याच्यामध्ये शिवाजी चौकामध्ये की दांडपट्टा फिरवणे, काठी फिरवणे, तसेच शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रदर्शन होणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतावर महिलांचे नृत्य असणार आहे. अशा प्रकारे सोलापुरातील सर्व जनतेला मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने येत्या शिवजयंतीला सकाळी 9 वाजता रंगभवन चौकातून या रॅलीमध्ये सहभागी व्हावे.
आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखी सोहळा 19 तारखेला होणार आहेच, पण गेली 6 वर्ष महिलांचे नृत्य बसवले जाते शिवगीतावरती आणि लाठीकाठी, दांडपट्टा ह्याही गोष्टी महिलांना शिकवल्या जातात, प्रशिक्षण दिलं जातं आणि मोठ्या संख्येने महिला इथं सहभागी होतात. तर याही वर्षी हा सोहळा असाच दिमाखामध्ये साजरा होणार आहे. तरी मला एवढंच म्हणजे सांगावंसं वाटतं की इतर महिलांनीही यामध्ये सहभाग घ्यावा आणि शिवरॅलीमध्ये सहभागी होऊन शिवाजी महाराजांना मानवंदना द्यावी.